कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. खेडमध्ये गणेश विसर्जनावेळी दुर्दैवी घटना, जगबुडी नदीत एक तरुण गेला वाहून. खेड पोलीस व रेस्क्यू टीमद्वारे शोध सुरू. माझे कोकणच्या बातमीपत्राचा इम्पॅक्ट, सोन्याच्या दागिन्यांनी भरलेली ती बॅग सापडली. संतोष नरळकर यांनी निस्वार्थीपणाने बॅग केली परत. सिंधुदुर्गामध्ये डोंगर खचून हडकर यांच्या घराला धोका, अंगणातच झाला गणपती पूजन सोहळा. देवखोलीसह तीन खोल्या गेल्या मातीखाली. आणि रत्नागिरी शहरात आम्ही ओरिजिनल असे बॅनर्स झळकले. nitesh rane यांची उदय सामंतांच्या मतदारसंघातच पोस्टरबाजी, भगव्या शालीवरून वाद पुन्हा उसळला. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेडमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. दीड दिवसांचे गणपती विसर्जन करताना खेडमधील जगबुडी नदीत एक जण वाहून गेल्याची घटना घडलेली आहे. भोस्ते पाटीलवाडी येथील हे तरुण आहेत. आपल्या दीड दिवसांच्या गणपती विसर्जनाला चार ते पाच जण पाण्यात उतरले होते. त्यापैकी तीन जण पाण्याचा अंदाज न आल्याने वाहून गेले. त्यातील दोघे जण पोहत पोहत पुन्हा परतले, मात्र एक जण वाहून गेला असून त्याचे शोध कार्य सुरू आहे. ही घटना साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली. वाहून गेलेल्या गणेश भक्ताचे शोध कार्य सुरू आहे. घटनास्थळी खेड पोलीस दाखल झाले असून विसर्जन कट्टा तसेच रेस्क्यू टीम देखील दाखल झाले आहेत. माझे कोकणने काल सत्तावीस ऑगस्ट रोजी एक सोन्याच्या दागिन्यांनी भरलेली बॅग हरवल्याची बातमी प्रसिद्ध केली होती. मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी लोटे ते कांदोशी या मार्गावरती प्रवास करताना संजय टेरवकर यांची सोन्याच्या दागिन्यांनी भरलेली बॅग हरवली होती. जर का बॅग कोणाला सापडली असेल तर परत करावी असे आवाहन टेरवकर यांनी केले होते. माझे कोकण मार्फत याची बातमी प्रसिद्ध केल्यावरती ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. ही बॅग टेरवकर यांच्या अंदाजानुसार कुळवंडी येथे रिक्षातून पडली असावी. रस्त्यावर पडलेली बॅग ही कुळवंडी गावचे संतोष नरळकर यांना सापडली होती, परंतु ती बॅग कोणाची याचा शोध लागत नव्हता. माझे कोकणवर प्रसारित झालेली ही बातमी संतोष नरळकर यांच्यापर्यंत पोहोचली व त्वरित त्यांनी संजय टेरवकर यांना संपर्क साधला व आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी पोलिसांसमक्ष दागिन्यांनी भरलेली बॅग संजय टेरवकर यांना परत केली. संतोष नरळकर यांच्या या निस्वार्थीपणाचे पोलीस व सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.
संजय टेरवकर यांना त्यांची बॅग जशीच्या तशी मिळाल्यानंतर ही बॅग परत मिळण्यामध्ये केवळ आणि केवळ माझे कोकणने सविस्तर आणि त्वरित प्रसारित केलेल्या बातमीमुळे ती बातमी सर्वांपर्यंत पोहोचली, म्हणूनच एका दिवसामध्ये बॅग परत मिळू शकली. त्यामध्ये माझे कोकणचे प्रतिनिधी बाळू सनगरे यांचा देखील मोलाचा वाटा असल्याचे संजय टेरवकर यांनी आवर्जून सांगितले व त्यांचा सत्कार देखील केला.
माझे kokan न्यूज चॅनलवरती आम्ही जेव्हा ती बातमी बघितली त्यानंतर आम्ही त्यांना रात्री त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु कॉन्टॅक्ट झाला नाही. परंतु सकाळी आम्ही कॉन्टॅक्ट साधला असता त्यांचा कॉन्टॅक्ट झाला आणि त्यानंतर आम्ही आज इथे या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे ऐवज सुपूर्द केलेला आहे.
या दोन्ही माझ्या भावंडांनी, कुळवंडीच्या भावंडांनी यांचे चिखलकर ताईंचे जे दहा लाख किमतीचे मौल्यवान वस्तू त्यांनी परत केले, यासाठी या दोघांचे मी आभार मानतो. तसेच या चिखलकर ताईंचे जे दागिने मिळाले त्याही त्या समाधानी आहे. आणि या सर्व हे सर्व शक्य झालं माझे कोकणच्या बातमीमुळे. माझे कोकणनी बातमी दिली, त्याच्यात संपर्क नंबर दिला, त्यांचा तपशील दिला, त्यामुळे आम्ही सर्वच त्यांना संपर्क साधू शकलो. बॅगमध्ये काहीच ओळख नव्हती, परंतु माझे कोकणच्या बातमीमुळे शक्य झालं आणि हे सर्व घडामोडी झालेले आहेत. एक प्रामाणिकपणाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संतोष नरळकर आणि मंदार भोसले, या सगळ्यांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
kokan माझाचे वार्ताहर पत्रकार बाळू सनगरे साहेब यांच्याशी मला संपर्क साधून दिला. त्यांनी देखील मला ह्या माझ्या स वस्तू मिळण्यासाठी फार मोठं या न्यूज चॅनलच्या माध्यमातून स सहकार्य केलं. त्यामुळे आज ही तीन दिवसानंतर ही जी माझी मुलीची जी मौल्यवान दागिन्याची बॅग आज इथे मिळ खेड या पोलीस स्टेशनच्या सा साक्षीने पोलिसांच्या साक्षीने पोलीस स्टेशन हद्दीत जी मी आज मला ते सुपूर्द केली, तर हे सगळं श्रेय जातं माझ्या kokan माझ्याच्या न्यूज चॅनलला आणि त्यांचे पत्रकार म kokan चॅनल माझाचे बाळू सनगरे साहेबांना. त्यामुळं मी चिखलकर कुटुंबीय आणि टेरवकर कुटुंबीय यांच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि सन्मान असं मी त्यांचं सन्मान करू शकतो. त्यांनी कृपया तो स्वीकारावा. आज मला फार आनंद वाटतोय. आज माझ्या मुलीची जी मौल्यवान दागिन्याची बॅग सव्वीस ऑगस्ट या दिवशी सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान जी कुळवंडी या गावी हरवली होती, ती आज मला ह्या पोलीस स्टेशन आवारात जे माझे कुळवंडी गावचे संतोष नरळकर आणि मंदार भोसले हे माझे आज माझ्या दृष्टीने ईश्वरच आहेत. ज्या मौल्यवान दागिन्याची बॅग त्यांना त्या कुळवंडी रस्त्यामध्ये पडलेली सापडली, त्यांनी बराच प्रयत्न केला, पण जेव्हा मी पोलीस स्टेशनला नोंद केल्यानंतर मला प्रश्न पडला होता की काय करावं, कशा पद्धतीने ही माझी वस्तू हरवलेली मिळवायची.
कारण का जी वस्तू माझी हरवली होती त्याच्यात माझा I D proof असा काहीच नव्हता. त्यामुळे ज्यांना कोणाला मिळालेले ते देखील तळमळत असणार की ज्याला वस्तू ज्याची आहे त्याला देण्यासाठी. परंतु मग माझ्या लक्षात आलं किंवा बाळू सनगरे साहेब जे माझा कोकणचे आज पत्रकार आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, तेव्हा त्यांनी मला एक सजेस्ट केलं की आपल्याला ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, ज्यांना कोणाला वस्तू मिळाले त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा एक माध्यम आहे आपल्याला, तर ते आपल्याला करावं लागेल. त्यानुसार मी ब-, बाळू सनगरे साहेबांना विनंती केली की सर तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, त्या पद्धतीनेच आपल्याला जावं लागणार. मग त्याप्रमाणे त्यांनी सत्तावीसला एक बाईट्स बनवलं माझं आणि कोकणच्या माझं कोकण ह्या चॅनलवर त्यांनी न्यूज प्रसारित केली. त्यामध्ये माझा व्यक्ती मौल्यवान वस्तूचा उल्लेख, परत तसेच माझ्या माझा कॉन्टॅक्ट नंबर, ज्या व्यक्तीला मिळालेली वस्तू आहे त्याला कॉन्टॅक्ट वगैरे नसल्यामुळं तो कॉन्टॅक्ट नंबर देखील दिला गेला. आणि अशा ह्या कॉन्टॅक्ट नंबरच्या माध्यमातून जेव्हा या माझ्या ईश्वररूपी माझ्या दोन ग-, ग्रस्तांनी जेव्हा पाहिलं न्यूज, तेव्हा त्यांनी माझ्याकडे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. परंतु कांदुशी गाव हे त्या चॅनल माझ्या ज्या जिओच्या रेंज नसल्यामुळं तिथे मला तो त्यांचा कॉन्टॅक्ट झाला नाही. त्यांनी प्रयत्न केले म्हणून काल न करता परत त्यांनी सकाळी लागलं, कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे सकाळी परत त्यांनी प्रयत्न केले आणि सकाळी माझ्या जेव्हा कॉन्टॅक्ट झाला त्यांचा, तेव्हा मला अक्षरशः आनंद अश्रू माझे ढासळले. असे हे आज जगामध्ये खरोखर ज्वलंत उदाहरण आहे की अशी प्रामाणिक माणसं या दुनियेत असतील तर खरोखर आपल्या मानव जीवनाचं कल्याणच आहे.
कुडाळ तालुक्यातील नेरूरपार येथील हडकर कुटुंबाला डोंगर खचल्याने मोठा धोका निर्माण झाला आहे. महिनाभरापूर्वीच डोंगराचा भाग खचून घरालगत माती आली होती. त्यावेळी प्रशासनाने कुटुंबाला सुरक्षित स्थळी हलवले होते. मात्र संरक्षक भिंत बांधणे किंवा घरकुलासाठी मदत याबद्दल प्रशासनाने कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही, अशी तक्रार हडकर कुटुंबियांची आहे. दरम्यान पुन्हा डोंगरातील माती कोसळून देवखोलीसह तीन खोल्या मातीखाली गेल्या आहेत. त्यामुळे यंदा हडकर कुटुंबाला गणपतीची पूजा अंगणातच करावी लागली आहे. पावसाळा सुरू असल्याने परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
काय नसतं, देवा गाणं घालायचं, सरळ सांगायचं बाबा असं असं प्रॉब्लेम झालो आम्ही फक्त दोन दिवस आहे, पुढच्या वर्षी नवीन झाला तर तो पाच दिवस पुन्हा ठेवतो. काय नसतं देव असं काय ह्या सांगता तुमका काय नसतं.
आता काय परिस्थिती म्हणजे काय बघ, राहण्यासारखी सोय ना. आता खाली खाली येतच राहता. दोन महिने झाले तरी दखल काय घेतली नाही सरकारने. येतात जातात येतात जातात आणि घर सोडा म्हणून सांगतात. सगळा काढून टाकले ना आमचा मीटर वगैरे. तीन खोल्यांचा नुकसान झाला. गणपतीची भिंत गेली, पुढची गेली, किचन रूम गेला, पुढची एक पडी गेली, दगडी बांधलेला होता. जातात येतात बघतात आणि काही हे करत नाही. आणि तुम्ही घरी राहू नको. तलाठी येता, ग्रामसेवक येतं, हे येतं, परत ग्रामसेवक बाई येली होती, सरपंच बाई येतात.
आणि हे भाईले कौला वगैरे उचला, हे हे करा, नळे हे आपले पत्रे काढून ठेवा, हे सांगणार. शासन काय तुम्हाला देणार नाही. हे का अर्थ आहे त्याला?
आमची आता परिस्थिती वेळ इली का आम्ही अंगणात गणपती आणला, आमकार का सरकारने काही मान्यता केली नाही, आम्ही इथला बघितले नाही. दोन महिने आमची आता ही परिस्थिती काय, आम्ही लोकांच्या दारात किती दिवस राहून राहणार. आमचे आता गणपती आम्ही अंगणात आणून ठेवला, आमच्या चार खोल्या गेल्या, येतात जातात, हे हे करा ते करा असे सांगतात आम्हाला, पण आमची अजून काहीच त्यांनी सोय केलेली नाही. आम्ही आता दोन माणसा घरात राहत नाही. आमच्यासाठी आपली मुंबईकर आली ती आपली आता आमका आधाराक आम्ही होणार येऊन अंगणात आम्ही गणपती पूजला, पण आम्हाला आता पाच दिवस ठेवायला पाहिजे. आता ह्याने आमची सरकारने काहीच अजून मदत केलेली नाही. आता आमची काय ती आजपासून तरी सोय करावी. खाली माती येऊन आम्ही असे ते अंगणात राहा झोपतो. आता ही खाली सगळी माती येऊन आमच्या अंगणात येऊन आम्ही कशी राहणार, आणि आम्ही अंगणात झोपतो गणपतीसाठी, तेव्हा पुढे काय?
रत्नागिरी शहरामध्ये मंत्री nitesh rane यांच्या आम्ही ओरिजिनल या बॅनर्समुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. खास म्हणजे हे पोस्टर्स उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मतदारसंघात लावले गेलेले आहेत. काही दिवसांपूर्वी भगव्या शालीवरून सामंत आणि राणे यांच्यात शाब्दिक चकमक झाली होती. मी पण भगव्या शाली मागवल्या आहेत, काही लोक फॅशन म्हणून त्या वापरतात असा सामंत यांनी टोला लगावला होता. त्यावर प्रत्युत्तर दाखल करत आम्ही ओरिजिनल हा शब्दप्रयोग राणेंनी केला होता. त्याचाच आधार घेत आता शहरभर गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देणारे बॅनर्स झळकले असून गणपती बाप्पासोबत राजकीय संदेशाचे प्रदर्शन झाल्याचं स्पष्ट दिसत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये दीड दिवसांच्या गणरायाचे विसर्जन उत्साहात पार पडले आहे. सोमवारी शहरात दोन सार्वजनिक मंडळांचे तसेच तब्बल दोन हजार घरगुती बाप्पांचे विसर्जन झाले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषांनी संपूर्ण खेड दुमदुमून गेले. काही मंडळांनी डीजेच्या तालावर थिरकत गणरायाला निरोप दिला, तर अनेकांनी खालूबाजा, ढोलताशा आणि टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पारंपरिक मिरवणुका काढल्या. महिलांचा व लहानग्यांचा उत्स्फूर्त सहभागही ठळकपणे जाणवला. सुरक्षेसाठी जगबुडी नदीवरील विसर्जन घाटावरती अग्निशामक दल, रेस्क्यू टीम, खेड पोलीस आणि गृहरक्षक दल तैनात होते. घाटावर बॅरिगेट्स लावून गर्दीचे नियोजन केले गेले. भावनिक वातावरणात गणरायाला निरोप देताना भक्तांच्या डोळ्यात अश्रू तर ओठांवरती जयघोष दिसून आला. एकूणच विसर्जन सोहळ्याने उत्साह, भक्ती, परंपरा आणि शिस्त यांचा सुंदर संगम घडवला.
अखिल भारतीय मराठी साहित्य चळवळीचे मुख्य केंद्र असणाऱ्या मराठी साहित्य मंडळाच्या निवड समितीने साहित्यिक श्री सुनील शरद चिटणीस यांची राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले साहित्य भूषण पुरस्कारासाठी निवड केली आहे. येत्या पाच ऑक्टोबर रोजी भिवंडी तालुक्यातील कोन गावात होणाऱ्या चौदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मान्यवरांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. या पुरस्कारात सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल आणि ग्रंथ भेट असे स्वरूप असेल, अशी माहिती महाराष्ट्र सचिव वर्षा थोरात यांनी दिली आहे. सुनील चिटणीस यांनी आतापर्यंत पिंपळपान, सप्तरंग, झुळूक, वाटचाल, पापण पंखी, वाचकांच्या भेटीला, शब्द दरवळ ही सात पुस्तके प्रकाशित केली आहेत. साहित्याबरोबरच सामाजिक क्षेत्रातील योगदानामुळे त्यांना यापूर्वीही पुस्तकरत्न व समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. पुण्यामध्ये गणेशोत्सवाची धूम सुरू असून शहरभर भक्तिमय वातावरण आहे. यंदाही प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी मोठमोठ्या रांगा लागल्या आहेत. सकाळपासूनच हजारो भाविकांनी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी केली. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन घेतले. त्यांच्या उपस्थितीत गणपतीची आरती पार पडली. आरतीच्या वेळी उपस्थित भाविकांनी गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात वातावरण दुमदुमून गेले. पुण्यातील दगडूशेठ गणपतीचा उत्सव केवळ पुणेकरांसाठीच नव्हे तर राज्यभरातील भाविकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतो. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.